तुकोबाराय कोण? काय शिकवलंय तुकोबारायांनी आपल्याला? काय सांगतात तुकोबाराय? बेचाळीस वर्षाच्या इतिहासात आठ पिढ्या परमार्थ केला, आठ. आणि आठव्या पिढीला बोल्लोबाच्या घरामध्ये तीन मुलं जन्माला आली, सावजी, कानोबा आणि तुकोबा. सावकारकी होती, सावकारकी. भयान दुष्काळ पडला, सावकारकी गायब झाली. जी माणसं कर्ज काढायला दारामध्ये उभी होत होती तीच माणसं माझी दुश्मन झाली. जी माणसांनी माझं गोताळ फोडून नेलं तीच माणसं माझी बोलायची बंद झाली. पहिली बायको दब्यानं गेली, दुसरी बायको केली, ती बाई श्रीमंत घराण्यातली होती. सावकारकी घरावर आली आणि घरातले भांडे गायब झाले. आणि घरातले भांडे गायब झाले महाराज, आणि घरामध्ये फक्त माठ शिल्लक राहिला. तर तुकोबारायचं पोरग आजारी पडलं महाराज, आणि तुकोबारायच्या पोरानं बापाच्या मांडीवर डोकं ठेवलंय आणि पोरानं बापाकडे फक्त पाणी मागितलंय, पाणी. तर घरामध्ये पाणी आणायला भांडे नव्हते महाराज. आमच्या आईसाहेबांनी डोक्यावर माठ घेतला आणि पाणी आणायला गेल्या, अर्धा माठ पाणी मिळालं हे. आणि तिकडून येताना आईसाहेबांचा तोल गेला, माठ खाली पडला. तुकोबारायचं पोरग बापाच्या मांडीवर पाणी करता करता मेलं महाराज. पण बेचाळीस वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा, नाही आलं देवा. माझी बायको गेली मी रडलो नाही, माझा मुलगा गेला मी रडलो नाही देवा. मारले बंबाजीनं मला, मी नाही रडलो देवा. रामेश्वराने माझा गाता पाण्यात टाकला, मी नाही रडलो देवा. बेचाळीस वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा. पण आज डोळ्यात पाणी आलं, कारण सांगू का देवा, मी तेरा दिवस खडकावर बसून भजन केलं आणि मी तुम्हाला तेरा दिवस पाण्यात उभं केलं, एवढंच वाईट वाटलं. याला तुकोबाराय म्हणतात. अरे सुद्धा वाया जाणार नाही महाराज. एवढं सुंदर असं या ठिकाणी यांनी नियोजन केलंय. पैसा चांगल्या कामात घाला, कशातही पैसे घालू नका महाराज. आता ते कशातही पैसे घालता महाराज लोक, कशात. एक वाक्य सांगू का, पैसा मानात घालू नका, पैसा दानात घाला.
वा,
हो, आणि कशातही पैसे घालते महाराज. आता ते लग्नामध्ये दोन तीन गोष्टी इतक्या बिंडोक आल्यात महाराज, आता ते सगळ्यांनी मिळून बंद केल्या पाहिजे. आता ती काळाची गरज आहे.
गरज आहे.
ते लग्नामध्ये तो स्क्रीन आलाय, काय म्हणते त्याला, हा प्री वेडिंग.
रेवडिंग.
आता ते आलंय. आता त्याच्यावर तो मुलगा कोणत्या शाळेत शिकला हे दाखवा, ती मुलगी कोणत्या शाळेत शिकली हे दाखवा, त्यांच्या गावातले सप्ते दाखवा, देवळं दाखवा. तुम्ही काय दाखवा त्याच्यावर? त्या पोऱ्यानं आणि पोरीनं त्यांचं जमल्यापासून जेवढ्या नर्मदा परिक्रमा केल्या हे दाखवता का? मग त्यांनी वड्यानं पळणे, येड्या बाबळीत मुका घेणे, बोकडे बसून सेल्फी काढणे, कुत्रीचा मोका घेणे. त्या पोऱ्यानं आणि पोरीनं वड्यानं पळायचं आणि कॅमेऱ्यावाल्यानं त्यांच्या मागं पळायचं. अहो तू कोर कोर्सच निघालाय तो. दोन दिवस जायचा आधी डोंगरा डांगरानं आणि ते त्याच्यावर दाखवायचं. वराड असो ताईट बसून पाहतोय.
म्हातारी माणसं ते मै नाती सारखी दिसती, नातची तुही दिसती काय? काय आणायचं महाराज, काय आणायचं? आता ते लग्नपत्रिका बंद झाले जवळजवळ, आणि ते फ्लॅक्स आलेत रस्त्याला, बोर्ड ते लावा बरं का तुम्ही, पण जरा माणसाच्या अवलादीचे लावा. ओ पावत नाही, ओ पावत नाही. बंगरी नवर देवतो दसमुसाळ्या गडी, आणि त्याचे फोटो कसे माहिती त्याच्यावर? आहे मी अजून. आता ती नवरी तिकडे लांब झक मारायची ना, त्याच्या पुढून आणून उभी केली. काढा आता फोटो. काही आणायचं महाराज, काही आणायचं, पैशाला उठ, काही आणायचं. आता तो लग्नामध्ये मोठा आणलाय कोणी, तो मोठा कोणी बनवला तो माणूस सापडवला पाहिजे महाराज. कोण अवलाद होती ती मोठा बनवणारी, पार पिसावली पाहिजे. डायरेक्ट टिपारात बर्फ भरितोय, पाण्याचं टिपार आणि त्याच्यात बर्फ, आणि तीन वेळा कुत्रं मुतलं त्या बर्फावर. पाण्याचं टिपार आणि त्याच्यात बर्फ आणि अख्खं पांढरं पाणी, हन मठ्ठा. अहो बावीस गालास मठ्ठा पेले, एक बावीस गालास. मी म्हणलं अवलाद काय भाद्रपदी पोळ्याला जन्मेले का काय? अहो ते मठ्ठा पेलं, घरी गेलं आणि बाथरूम मधून बाहेरच येईन, मठ्ठा दमच काढीन, उभं राहिलं का गाड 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 गाड, बसलं का खड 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 खड. तिची बायको तीन वेळा चहा घेऊन गेली, अहो चहा आणू का? गड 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 खड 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 खड. काय आणायचं? अहो काही तर घरी जेवतीच नाही, काही तर घरी जेवतीच नाही. रोट्या आणते धाब्यावर, ते तंदूर का फिंदूर काय म्हणते त्याला, आणि ते धाब्यावरच्या रोट्या करायला त्याला तावा नाहीये, तावा आहे तावा, आणि त्याला पलटी करायला उलटणी नाहीये, हुक आहे हुक, वन टू थ्री. तरी बावीस बावीस रोट्या खाणारे सांड आहेत, बावीस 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 रोट्या खाले एकाना. अनाखेरात फॅन लावला तरी वाज जाईना घरातून. खायला नाही, प्यायला नाही, काही आणायचं, काही आणायचं. आता ते मंगलाष्टका टायमाला बोलून आणलाय फुगा फुगा, आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली येणार. आता भंगरी नवर देव दसमू साळेगडी तो तो घातला बलून मध्ये, नवरी घातली बलून मध्ये, आणि त्यांचा डान्स सुरू कुठं बलून मध्ये, आणि डान्स करता बलून मध्ये. आता भंगरी नवरदेव दसमुस या गडी तो घातला बलून मध्ये, नवरी नेली ब्युटी पार्लरला. आता ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतात. पहिलं फेसिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरेमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. हे चार पायरी होती. किती दिवसाचा कोर्स आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे, डांबर होत नाही. हा, मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या पट्टी चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला शेप द्यायचा कसा द्यायचा ऐका आता. पहिल्यांदाच इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दडपायचा आणि एक भाग इकडे दडपायचा. म्हणजे इकडे कांद्याचा वाफा, इकडे लसणाचा वाफा, म्हणजे टोंगळा, याचं नाव पॉप. एक भाग इकडे दडपायचा आणि एक पट वाटे येऊ द्यायची, याला म्हणायचं देवयानी. आणि तिसरा भांग असा आहे, एकच बाजू बांधायची, ही मोकळी. चला हवा येऊ द्या. अहो कलवरी ना असं गेलं नवरदेव गाड्याहून पडला, पाहता काय माहित. आणि ती नवरी घातली बलून मध्ये आणि त्यांचा डान्स सुरू कुठं फुग्यात. आणि डान्स करता करता ती नवरी त्या नवरदेवाला खेटली. खेटली म्हणजे स्मॉल टच झाला, आपण त्याला स्मूथ टच म्हणू. आणि एवढा चांगला टच त्याला कधी होईल नाही. टच व्हायचा त्याला, पण जर्सी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा. आणि टच झाल्यामुळे ते नवरदेव भांबवलं, जे फुगा फुटला, नऊ बार गाड्या गेल्या नवरदेवाच्या. नाही तरी गेला जन्म वाया,
नाहीतरी गेला जन्म वाया. सांगतो तुम्हासी भदारे मी केला. नाहीतरी गेला जन्म वाया, नाहीतरी गेला जन्म वाया.
पैसा हा दान मानात घालू नका, पैसा दानात घाला, चांगल्या कामामध्ये लक्ष्मीचा वापर करा. आणि इथून पुढे एक वाक्य ध्यानात ठेवा, इथून पुढे जो माणूस काळ्या आईची सेवा करेल, गोठ्यातल्या गायची सेवा करेल आणि साधू संतांचे आशीर्वाद घेईल, तोच माणूस सुखी होईल. आता काही ना काय बापाची इस्टेट फुकट मिळाले ती येडे झाले. लक्ष्मी टिकवायला नम्रता लागते, हा धर्म आहे आणि धर्माचं पालन करण्यासाठीच तर आपण आलो. हेच काय
आम्हा करे,
आज एवढा समाज, एवढा पाऊस येऊन सुद्धा जमला म्हणजे हा नुसता समाज नाही, हे आमच्या अशोक दादाच्या आणि आमच्या शशांक दादांच्या प्रेमाची पावती.
वा वा.
हा, एवढं सुंदर नियोजन केलंय. आता थोडे पाच मिनिटं घेतो
हा.
का बंद करायचं? आता तुम्ही असले हो काय? वा, विढाला विढाला. जास्त वेळ न घेता आजच्या सगळ्या तरुण मंडळाला, सगळे माझे तरुण मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे, सगळ्या तरुण मंडळाला फक्त एकच वाक्य आजच्या कीर्तनामध्ये पाया पडून सांगेल की चांगलं जगा महाराज, चांगलं जगा. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, कपाळाला गंध लावा. आपण आबार गाबार माणसं नाही आहेत, शहाण्णव कोळी खानदान घराण्यातली माणसं.
वा.